गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, उद्या आहे अंगारिका चतुर्थी, दिनांक 25/6/2024. उद्या आहे अंगारिका चतुर्थी. तर मी आज तुम्हाला हेच सांगणार आहे की उद्याची अंगारिका चतुर्थी ह्याला आपण मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतो. म्हणजे ज्यांना कुणाला बाप्पाची चतुर्थी हा व्रत करायचा असेल, हा उपवास करायचा असेल, तर त्याने या मंगळी चतुर्थीपासून तो उपवास चालू करायचा असतो, ती उपासना चालू करायची असते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की अंगारिका चतुर्थीचं वेदोक्त महत्त्व काय आहे, संकष्ट चतुर्थीचं फल काय आणि अंगारिका म्हणजे काय. अतिशय महत्त्वाचं. आपण तर म्हणतो उद्या अंगारिका आहे, उद्या अंगारिका चतुर्थी आहे, पण नेमकं अंगारिका चतुर्थी म्हणजे काय हे आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. तर आज मी तुम्हाला हेच 3-4 पॉईंट सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींचं सविस्तर माहिती मिळेल. आणि अजूनही ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये सहसा सर्व गणेश भक्त संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास धरतात, प्रत्येकच जण करत असतो. तर आपापल्या घरी संध्याकाळी आपल्या देवघरातील जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे, त्याला दुर्वा मोदक अर्पण करायचा आहे आणि चंद्रोदय नंतर यथामती स्तोत्र मंत्र सेवा करून आपण हा उपवास सोडत असतो. तर हीच संकष्टी जेव्हा मंगळवारी येत असते तेव्हा हिला आपण म्हणतो अंगारिका चतुर्थी. म्हणजे जर दर महिन्यात चतुर्थी, आणि हिला आपण अंगारिका का म्हणतो, कारण की ती वर्षातनं एकदा येत असते आणि ती मंगळवारी येत असते, म्हणून तिला मंगळी चतुर्थी, अंगारिका चतुर्थी आपण असं म्हणतो. आणि या दिवसापासूनच खरं चतुर्थीला सुरुवात होत असते. तसंच आता बघा, यामागची कथा काय आहे, तर या संकष्टीला अंगारिका का म्हटलं आहे त्याच्या पाठीमागे देखील एक कथा आहे. तर ती कथा काय आहे बघा. कृतयुगात अवंती नगरीत वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे महान गणेश भक्त असून त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. या ऋषींकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंदी वृक्षाच्या सान्निध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला, जो 7 वर्षाचा झाल्याच्या नंतर पृथ्वीनं त्याला पुन्हा भरद्वाज ऋषीच्या स्वाधीन केलं. ऋषीने त्यांचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन त्यांची उपासना करायला सांगितली. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्यानं 1000 वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न करून घेतले आणि हाच तो दिवस होता मंगळवारी आलेला संकष्टी चतुर्थीचा. स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचा आणि त्रैलोक्यात विख्यात व्हावयाचे वरदान त्यांना प्रसन्न झालेल्या गणेशाकडे मागितला. आता त्यांनी काय वरदान मागितलं की स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचं आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचे वरदान त्यांनी गणेशाकडे मागितले. आता यावर गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारिका ह्या नावाने ओळखली जाईल आणि संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल. म्हणजे जर बघा तुम्ही जर ही चतुर्थी पकडली तर तुम्हाला 21 संकष्टी केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्यातही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि ते ऋणमुक्त होतील. म्हणजे त्यांनी जी एवढी तपश्चर्या केली त्याचं देखील आपल्याला जे पुण्य आहे ते युगानुयुग आपल्या गणेश भक्तांमध्ये वाटला जाईल. तर अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम अकारक सारखा लाल आहेस म्हणून अंकाकर व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ या नावे तुला ब्रह्मांडातल्या आकाशात ग्रहामध्ये स्थान मिळेल व तू सदैव अमृत प्राशन करशील. बघा, त्यामुळेच गणेशाच्या या वरदानामुळे तेव्हापासून अंगारिका चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणूनच ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकट चतुर्थीचे व्रत उपवास करणे जमत नसेल त्यांनी काय करायचं, अंगारिका मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे तुम्हाला 21 संकष्टी केल्याचं पुण्य नक्कीच मिळतं असं वेद वचन ही दिलेलं गेलेलं आहे. तर आता उद्याच्या दिवशी जी आपली चतुर्थी आहे म्हणजे मंगळवारी जी चतुर्थी आहे त्या दिवशी आपल्याला एक श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून श्री मंगल चंडिका स्तोत्र पठण करायचं आहे. आणि तुम्हाला जेवढे जास्त शक्य होतील तेवढे तुम्ही काय करायचं आहे, गणपती अथर्वशीर्षाची आवर्तनं घ्यायची आहे. त्यानंतर हे सगळं घेतल्याच्या नंतरच आपल्याला संध्याकाळी चंद्राचं दर्शन करून नैवेद्य दाखवून आरती करून आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे तर बघा, आता गणेश अंगारिका श्लोक कोणता आहे बघा. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्ट हर मे देवं गृहाणा अर्घ्यं नमस्तुते. कृष्णपक्ष चतुर्थ्या तु संपूजितं विद्युदये क्षिप्रं प्रसिद्धं देवेश ओम अंगारकाय नमस्तुते ते. बघा, हा श्लोक आहे. तुम्हाला जर माझा कळला नसेल तर मी तुम्हाला टेक्स्ट देखील दाखवलेला आहे. तुम्ही टेक्स्ट बघून सुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र म्हणा, जितकी जास्त शक्य होईल तेवढी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करा. अथर्व शीर्ष म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणा, नवग्रह स्तोत्र म्हणा आणि गणपती बाप्पाची उद्या जेवढी जास्त सेवा होईल तेवढी जास्त सेवा करा. बघा, आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.